नमस्कार, गणपती बाप्पा मोरया. आज आमच्या सोसायटीमध्ये गणपतीचं आज आगमन झालं आहे आणि स्थापना चालू झाली आहे. सकाळी भटजी वगैरे आलेत आणि छान अशी आरस केली. गणपती बाप्पा केवढा सुंदर आहे आमचा. छान डेकोरेशन वगैरे केलेलं आहे. हे दोन दिवस आधीच डेकोरेशन वगैरे झालेलं आहे आणि सर्व सोसायटीतले सर्व एकत्र येतात.
पुष्पैः सम्पूजयामि.
वेगवेगळे काय काय एक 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 पदार्थ सर्वजण बनवून आणतात.
ओम गां सुमुखाय नमः. ओम गां एकदन्ताय नमः.
तीन दिवसाचा असतो आमचा, अडीच दिवसाचा गणपती पूर्ण.
ओम गां कपिलाय नमः. ओम गां गजकर्णकाय नमः.
हा केवढा सुंदर आहे गणपती. आणि आरती वगैरे सर्व सकाळ संध्याकाळ दोन वेळेस आरती असते. सर्वजण सोसायटीतले एकत्र येतात त्यानिमित्ताने, खरी गणपतीच्या निमित्ताने, तर सर्वांना कुठे वेळ असतो एकत्र येण्याचा. आता सकाळी सर्व गणपतीची स्थापना झाली आणि आरती वगैरे चालू आहे. आम्ही पण सर्वांनी प्रत्येक जणांना मान मिळतो आरती करण्याचा. खूप छान आहे आमची सोसायटी, सर्व एकत्र येतात छान असं. आणि प्रत्येकाला आता आरतीचा मान दिला जातो. हे बघा, सर्व असं सगळ्यांनी प्रसाद आणलेला असतो. सर्व सर्व भोग लागलेला आहे गणपती बाप्पाला. हे बघा, छान असं सुंदर आहे ना मूर्ती. आणि हे प्रसाद मी बनवला आहे, संध्याकाळी व्हिडिओ याचा अपलोड करणार आहे. हे प्रत्येक मोदक वगैरे उकडीचे आणि नैवेद्याचं ताट, सर्व प्रत्येकजण काही ना काही बनवून आणतो सोसायटीमध्ये, पण मजा येते छान.